ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु हे माझं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज मी आपल्यापुढे मला वाटतं बावन्नावा व्हिडिओ सादर करणार आहे आणि या बावन्नाव्या व्हिडिओमध्ये माझे सद्गुरू आशुतोष याप्रमाणे होते. म्हणजे अत्यल्प जरी सेवा केली पण त्या व्यक्तीने, त्या गुरुभक्ताने मनापासून गेली असेल तर ते त्याला त्याचं कौतुकच करत असतात. मला वाटतं मी पन्नासावा जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये नगरच्या ज्योती घोलप म्हणजेच आमच्या लेंभे वहिनींची मुलगी हिचा एक अनुभव सांगितला होता आणि तिच्या हातातलं अर्ध अर्धा ग्रॅम सोन्याचं वडं देखील त्यांनी मागून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांनी कौतुकाचा एक वर्षाव तिच्यावर त्या नजरेतनं केलेला होता, हे मी आपल्याला सांगितलं. त्याच प्रकारचा एक माझा अनुभव आहे. तो अनुभव हा एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या आसपास मला आलेला आहे. त्या काळात मी सद्गुरूंच्या बरोबर कोल्हापूर आणि वाडी या आनंद यात्रेला गेलेलो होतो आणि आमचा वाडीमध्ये त्यावेळेस मुक्काम होता. आणि वाडीमध्ये मुक्काम असताना त्यावेळचे एक आमचे गुरुभक्त ए वाय कुलकर्णी हे माझ्या काकांचे अण्णांचे मित्रच होते आणि ए वाय काकांनी त्या ठिकाणी एक सेवा केलेली होती आणि ती सेवा पवमान सुक्ताची होती. मला वाटतं बारा पंधरा गुरुजी म्हणजेच हे वेद वेदोक्त ब्राह्मण त्या ठिकाणी ती पवमान सुक्त म्हणायला आलेले होते आणि एक दीड दोन तासाचा तो कार्यक्रम झाला. त्या सगळ्या लोकांना गुरुदक्षिणा देणं, ते काय आले होते त्यांना दक्षिणा द्यायला पाहिजे, योग्य मान त्यांचा ठेवला पाहिजे. त्या ठिकाणी प्रसाद वाटप, मग काही त्यांना अल्पोपहार, हे सगळं एवाय काकून काकांनी ही जबाबदारी स्वीकारली होती आणि तो सगळा कार्यक्रम पार पडला. तर आम्ही त्यावेळेस पोर चौदा वयातलेच होतो. जरी मी नोकरी करत असलो तरी काही फार वय नव्हतं, मला वाटतं एक बावीस तेवीस वय असेल त्यावेळेस. आणि आम्ही नेहमी गुरुदेवांच्या अवतीभोवती असायचो आणि त्यावेळेस काही अशी फार औपचारिकता वगैरे काही नव्हती, त्यामुळे आम्हाला काही तसं पूर्णपणे ॲक्सेस होता. त्यामुळे सहज गुरुदेव म्हणले, अरे तुम्ही क कधी अशा सेवा वगैरे करणार आहात, असं मला उद्देशून ते म्हणले. तर गंमत अशी होती की मी नुकत नुकताच नोकरीला लागलो होतो, क्लार्क या पदावर होतो आणि क्लार्कचा पगार तेव्हा किती होता, सव्वा दोनशे अडीचशे रुपये पगार होता. आणि एवाय काकांनी त्या दोन तासातच सव्वा दोनशे अडीचशे रुपये खर्च केलेले होते. त्या ब्रह्मवृंदांना दक्षिणा देणं, अल्पोपहार करणं, दूध आणणं, हा सगळा काही खर्च असेल तो माझ्या कल्पनेत त्यावेळेस दोनशेच्या आसपास तरी झाला असेल. काय. आणि गुरुदेव मला म्हणतात, तुम्ही आता यासारखी सेवा कधी करणार? त्यामुळे जरी गुरुदेव गमतीने बोलले असले तरी गुरुदेव बोललेले होते मला. आणि मग त्याचा मी विचार करायला लागलो आणि मी म्हटलं, हे आपल्या पगारात ही आवाक्याची गोष्ट नाही हो, हे काय शक्य होणार नाही आपल्याला. मग काय करावं काय नाही असा त्या दिवशी माझ्या डोक्यात विचार यायला लागला. आणि हळूहळू मला थोड्या कल्पना सुचत गेल्या. मी म्हटलं, आपला पगारच जर सव्वा दोनशे असेल तर एका ह्याच्यात आपण दोनशे रुपये कसे काय खर्च करू शकणार, नाही करू शकणार. पण म्हटलं काहीतरी केलं पाहिजे. गुरुदेव म्हणतात, तुम्ही कधी सेवा करणार, तर कमीत कमी सुरुवात तर व्हायला पाहिजे. आणि मग त्यावेळेस नगरमध्ये कुकडेवाड्यामध्ये असताना मला आठवतंय की काही भक्तमंडळी त्यावेळची गुरुदेवांकडे फुलाची पुडी पाठवायची, कोणीतरी पाव किलो दूध पाठवायचं, काय कोणतरी अत्तराची बाटली आणून द्यायचं दर महिन्याला. काय म्हणजे या पद्धतीने गुरुदेवांच्याकडे सेवा करण्याचा त्यावेळच्या भक्तांचा ओघ होता. आणि त्यावेळेस जी भक्तमंडळी गुरुदेवांकडे होती ती काय फार सुसंपन्न अवस्थेतली नव्हती. अपवाद वगळला तर सगळे हातातोंडाची गाठ असणारी मंडळी आमची होती. पण त्याही याच्यातनं नियमितपणे सेवा करत होती ती मंडळी. पण ती मंडळी नगरमध्ये स्थानिकरित्या राहत होती. रोज जरी फुलवाल्याकडनं फुलाचा पुडा घ्यायचा आणि देऊन द्यायचा तर ते त्यांना स सहज शक्य होतं. दूधवाल्याकडनं दूध घ्यायचं सहज शक्य होतं. पण मी तर परगावी राहतोय, मी पुण्याला राहत होतो, मग आता हे कसं काय करावं? आणि मग मला कल्पना सुचली की आपण दर महिन्याला गुरुदेवांना काहीतरी सेवा मनी ऑर्डरने पाठवावी. आता त्यावेळेस काही दर महिन्याच्या महिन्याला आम्ही दर्शनाला जात नव्हतो, कारण तेवढे पैसेच नसायचे आमच्याकडे. त्यामुळे माझ्या डोक्यात एक विचार आला की आपण काहीतरी सेवा करावी. मग आता आपला पगार किती, आपण सेवा किती करू शकतो याचा विचार केला तर माझ्या डोक्यात असं आलं की आपण दर महिन्याला अकरा रुपये सेवा गुरुदेवांना पाठवावी.
आणि मग दुसऱ्या दिवशी दु मला वाटतं त्या दिवशी आम्ही दुपारी अव औदंबरला गेलो होतो. आणि औदंबरला दुपारच्या वेळेस सद्गुरूंनी स्वहस्ते तिथे तिथे आरती केली. आणि आरती केल्यानंतर आरती सद्गुरू करत असताना मला थोडे एक वेगळेच भाव आले त्या ठिकाणी. म्हणजे जे मूर्तीचं दर्शन घेत असताना, आरती चालू असताना एक वेगळे भाव आले आणि मला थोडं गैरवरून पण आलं. आणि मग मी विचार केला की आता हीच संधी आहे, आपण इथे गुरुदेवांना सांगावं. आरतीनंतर आमचं त्या ब्रह्मवृंदांकडे भोजन वगैरे झालं. सद्गुरू विश्रांती घेत होते दुपारच्या वेळेस आणि मी तिथे गेलो आणि म्हटलं, गुरुदेव मला आपल्याशी बोलायचं आहे. अरे त्यावेळेस अशी पूर्वपरवानगी घेणं वगैरे काही नव्हतं, आम्ही केव्हाही जाऊ शकत होतो. पण गुरुदेव पौडलेले होते तरी आम्हाला जायला परवानगी होती. आणि मग मी म्हटलं, मला सर बोलायचं आहे आपल्याशी. अरे म्हणे बोल ना. मग मी त्यांना म्हटलं, काल आपण ते म्हटलं ए वाय कुलकर्णींनी ए वाय काकांनी जी सेवा केली आहे अशी सेवा तुम्ही कधी करणार? म्हणजे गुरुदेव आमच्या अल्पशा पगारात एकाच वेळेस एवढी मोठी आम्ही सेवा, आता बघा दोनशे रुपये खर्च करणे ही माझ्यासाठी मोठी सेवा होती, एका महिन्याचा पगार होता. त्यामुळे म्हटलं हे तर काही शक्य होईल असं वाटत नाही. पण म्हटलं मी विचार केला आहे आणि दर महिन्याला गुरुचरणी काहीतरी सेवा पाठवावी असा माझा विचार आहे. ते म्हटले चांगला विचार आहे, मग काय काय ठरवलंस तू? काय नाही म्हटलं, दर महिन्याला मी अकरा रुपये आपल्याला मनी ऑर्डरने पाठवणार आणि ती सेवा आपण माझी रुजू करून घ्यावी असं मी त्यांना विनंती केली. आणि समोर माझ्याकडे जे पैसे होते त्यातले अकरा रुपये त्यांच्या समोर ठेवले. ते अकरा रुपये ठेवल्यावर सद्गुरूंनी ते अकरा रुपये स्वहस्ते उचलले. सामान्यतः तेव्हाही सद्गुरू कधीही समोर ठेवलेल्या पैशाला हात लावत नव्हते, पण त्यांनी त्या पैशाला हात लावला आणि त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर एक कौतुकाची नजर होती. काय होती? कौतुकाची नजर होती. आणि ते म्हणले, तू चांगला उपक्रम केलास, फार छान आहे, ही सेवा तुझी मी रुजू करून घेतो. आणि म्हणजे एखाद्या मुलाने नोकरीला लागल्यानंतर पहिल्यांदा पहिल्या पगारातून आईवडिलांना जर काही वस्तू आणून दिली तर त्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर जे कौतुकाचे भाव असतात तेच कौतुकाचे भाव त्या दिवशी मी सद्गुरू चरण सद्गुरूंच्या मुखकमलावर मला दिसले आणि त्यांनी ती माझी सेवा मान्य मान्य केली आणि नियमितपणे सेवा पाठवत जा हे सांगितलं. त्यानंतर पुढे पाच सहा वर्ष गेले आणि मी त्या डिपार्टमेंटच्या परीक्षा सद्गुरूंच्या कृपेने पास झालो होतो. मला एकदम राजपत्रित पदावर प्रमोशन मिळालं, क्लार्क ते राजपत्रित पद असं प्रमोशन मिळालं आणि त्या प्रमोशन मला पगार वाढला. आणि मग त्यावेळेस मी पहिला पगार ज्यावेळेस झाला किंवा त्यावेळेस गुरुदेव सांगायला गेलो आणि मग ज्यावेळेस मी स्वतः जायचो तेव्हा स्वतः सेवा ठेवायचो, पुण्यात असेल तेव्हा पोस्टाने पाठवायचो.
दिल्लीत होतो तेव्हाही पोस्टाने पाठवत होतो. पण त्या ठिकाणी मी गेल्यानंतर ही सेवा मी जी ठेवली ती अकरा रुपये नसून एकवीस रुपये होती. आणि गुरुदेवांनी ते लक्षात आलं, यांनी यावेळेस एकवीस रुपये ठेवले. तर गुरुदेव एवढंच मला म्हणले, का रे प्रमोद, आज माझं पण प्रमोशन झालं का रे? म्हणजे माझं प्रमोशन झालं होतं हे त्यांना माहीत होतं, मी सांगितलेलं होतं, पण मी सेवा वाढवली त्यामुळे त्यांना असं मला गमतीने म्हणले की माझंही प्रमोशन झालं का. म्हणजे ही जी कौतुकाची नजर माझ्या सद्गुरूंनी दोन्ही वेळेस मी ती अनुभवलेली आहे आणि अजूनही अनुभवतो. पण सद्गुरूंनी मला एक नियमितपणे या चरणाची सेवा करण्याची एक प्रेरणा दिली आणि एक सवय लावून घेतली. मी सेवा किती केली याला फार महत्त्व नाही, पण त्यांनी मला नियमितपणे सेवा करण्याची सवय लावली हे महत्त्वाचं. या चरणाची आपण नियमित सेवा केली म्हणजेच ते चरण आपल्याला नियमितपणे आठवणार आहे, हा भाग आहे. म्हणजे गोरगरिबांकडनं देखील सेवा कशी करून घ्यायची. आता मी काही श्रीमंत व्यक्तीत गणला जाणारा मनुष्य नाही आहे, त्यावेळी नव्हतो, आजही नाही आहे, पण माझ्या कमाईतनं जे काही मी त्यांना देतोय त्यांनी ते संतुष्ट झालेले होते आणि या संतुष्ट होण्यालाच आशुतोष असं म्हणतात, आशुतोष असं म्हणतात. भगवान श्री शंकर यांचंच ते नाव आहे आणि माझे सद्गुरू हे देखील त्या परंपरेतलेच असल्यामुळे ते शंकराचा देखील अवतार आहेत, हे मागे मी आपल्याला बोललो. आणि अशा या आशुतोष सद्गुरूंची मला कायम आशीर्वाद असावेत, त्यांच्या चरणाची मला त्यांनी कायम स्थिर ठेवावं अशी मी या ठिकाणी प्रार्थना करीन. मी हेही पुढे आपल्याला सांगेन की नोकरीत असेपर्यंत मी दरमहा सेवा करू शकतो. नोकरी संपल्यानंतर काय करायचं? पेन्शन मिळणार होतं मला आणि पेन्शन त्यांच्या कृपेने, सद्गुरूंच्या कृपेने समच्युअस पेन्शन आहे, असा काही प्रश्न नाही. पण मी असा विचार केला, आपण पेन्शनवर आलेलो आहे, आता नोकरी संपलेली आहे, मग आता काय करायचं? मी त्या सेवेचं उद्यापन देखील केलेलं आहे. एका ब्रह्मवृंदाला विचारून त्याप्रमाणे उद्यापन केले. कुठल्याही व्रताचं उद्यापन, हे मी व्रतच अंगीकारलं होतं अंगीकारलं होतं आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. अर्थात आजही मी सेवा करत नाही का? मला ज्या इच्छेला येईल ते सेवा करू शकतो मी. त्यावेळेस जी काळ होता, त्यावेळेचा जो काळ होता, त्यावेळेस पैशाचा वनवा होता आणि अशा पैशाच्या वनवा असताना मी काहीतरी सेवा सुरू करणं हे थोडं अद्भुत होतं. आज माझ्याकडे पैसे आहेत, मी सेवा करतो, यात काही कौतुक नाही आहे काय, पण त्यावेळेस जे मला सुचलं आणि त्यावेळेस सद्गुरूंची जी कौतुकाची नजर होती ती मला अद्यापपर्यंत दिसते. माझे सद्गुरू जरी देहस्वरूपात नसले तरी त्यांच्या आठवणी माझ्या अंतःकरणात कोरलेल्या असल्यामुळे ते मला निश्चितपणे सारखं आठवत असतं. तेव्हा हा जो आशुतोष असल्याचा जो मी अनुभव आपल्याला सांगितला त्या ठिकाणी आपण थांबू. श्री गुरुदेव दत्त.